बघता बघता लोकसभा निवडणुकीचा पाचवा टप्पा जवळ आला. येत्या वीस मेला पाचव्या टप्प्याच्या निवडणुका पार पडतील आणि महाराष्ट्रातील ज्या लोकसभा निवडणुका होत्या त्या संपुष्टात येतील. असं असलं तरी उत्तर महाराष्ट्रातील काही तीन प्रमुख मतदारसंघ आहेत जे भाजपसाठी यंदा जड जात आहेत, महायुतीसाठी देखील जड जात आहेत. तिथले जे महायुतीचे भाजपचे उमेदवार आहेत ते निवडून येतील की नाहीत याबद्दल शंका आहे. ते मतदारसंघ कोणते, नेमकं तिथं काय घडतंय हे सगळंच कसमादे अपडेट्सच्या माध्यमातून जाणून घेऊयात. सुरुवातीला पहिला मतदारसंघ तो म्हणजे धुळे लोकसभा मतदारसंघ. आता बघा, धुळ्यातून सुभाष भामरे यांना भाजपने हॅट्रिक करण्याची संधी दिली आणि त्यानंतर एक महिन्यानंतर शोभा बच्चाव यांना उमेदवारी दिली आहे. याआधी जेव्हा जेव्हा निवडणुका झाल्या तेव्हा तेव्हा भाजपला बाकीचे उमेदवार रिंगणात असल्यामुळं फायदा झाला होता. पण यंदा वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराचा अर्ज अवैध ठरला. एम I एमचा उमेदवार उभा केला गेला नाही आहे आणि या दोन कारणामुळं महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी मुख्य लढत धुळ्यात पाहायला मिळणार आहे. आणि विरोधी मत विभाजनाचा धोका टळल्याने महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुभाष भामरे यांचा मार्ग यंदा खडतर झाला. शिवाय भामरेंच्या उमेदवारीला पक्षांतर्गत विरोध असल्याने त्यांची मदत किती होते, त्या नाराज झालेल्या कार्यकर्त्यांची नेत्यांची मदत किती होते हे पाहावं लागणार आहे. धुळे लोकसभा मतदारसंघातील पक्ष बलाबल पाहायला गेल्यास धुळे शहरमध्ये एम I एमचा आमदार आहे, धुळे ग्रामीणमध्ये काँग्रेसचा आमदार आहे, शिंदखेडामध्ये भाजप आणि मालेगाव मध्यमध्ये देखील एम I एमचाच आमदार आहे आणि मालेगाव बाह्यमध्ये शिवसेना शिंदे गटाचे आमदार आहेत, तर बागलाणमध्ये देखील भाजप आहेत. त्यामुळं ही मतं खेचून आणण्यासाठी भाजपला यंदा जास्त प्रयत्न करावे लागणार आहेत. भाजपसाठी महत्त्वाचा आणि पुढचा उत्तर महाराष्ट्रातील महत्त्वाचा मतदारसंघ आहे तो म्हणजे दिंडोरी लोकसभा मतदारसंघ. दिंडोरी लोकसभा मतदारसंघात भाजपच्या भारती पवार विरुद्ध शरद पवार गटाचे भास्कर भगरे अशी लढत होणार आहे. वंचितच्या मालती थविल देखील रिंगणात आहेत. असं असलं तरी यंदा दिंडोरीत भाजपला जास्त कष्ट करावे लागतात. याचं कारण म्हणजे कांद्यावर लावलेली निर्यात बंदी आणि कांद्याचे दर या सर्वाचा परिणाम या निवडणुकीत पाहायला मिळतोय. त्यामुळे आता नुकताच जी नरेंद्र मोदी यांची नाशिकमध्ये भाजपच्या उमेदवारासाठी सभा झाली त्यामध्ये शेतकऱ्यांची मनधरी करताना नरेंद्र मोदी पाहायला मिळाले. या सभेतून मोदी यांनी शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्याबद्दल आपलं जे काही व्हिजन आहे ते मांडलं. कांदा निर्यात बंदी आणि कांद्याचे भाव टिकून राहावे यासाठी बफर स्टॉक करण्याबाबत देखील पंतप्रधानांनी केंद्र शासनाचे जे व्हिजन आहे ते मांडलं.
आणि त्याला शेतकऱ्यांचा आणि उपस्थितांचा प्रतिसाद मिळालाय. त्यामुळे ही सभा कुठेतरी यशस्वी झाल्याचं सांगितलं जातंय. याशिवाय सुहास कांदे विरुद्ध छगन भुजबळ यांच्यातील वैर देखील पुन्हा समोर आल्यामुळं महायुतीत काहीच अलबेल नाहीये असं चित्र निर्माण झाले. शिवाय भारती पवार यांचे दीर नितीन पवार या दोघांमधलं वैर जरी संपुष्टात आलं असलं तरी नितीन पवार हे भारती पवारांसाठी किती मदत करतील हे पाहणं या ठिकाणी महत्त्वाचं आहे. याशिवाय भारती पवारांसाठी देवेंद्र फडणवीस, नितीन गडकरी यांच्या देखील सभा झाल्याचं पाहायला मिळालं. त्यात ते स्टार प्रचारक दिंडोरीमध्ये जोमानं काम करताना पाहायला मिळत आहेत. फक्त आणि फक्त भारती पवार आणि भाजपचा उमेदवार या ठिकाणी निवडून यावा यासाठी. आणि या सगळ्या सभेत ही जी निवडणूक आहे ती जास्तीत जास्त राष्ट्रीय पातळीवर नेण्याचा प्रयत्न केला जातोय. पुढचा मतदारसंघ आहे तो म्हणजे नाशिक लोकसभा मतदारसंघ. नाशिकमध्ये सुरुवातीपासूनच उमेदवारी वाचून खूप पेच निर्माण झाला. छगन भुजबळ यांचं नाव चर्चेत होतं, ते इच्छुक देखील होते, त्यांना उमेदवारी दिली जाईल अशी मोठ्या प्रमाणात शाश्वती असताना मात्र हा जो नाशिकचा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे तो मतदारसंघ शिवसेनेनं स्वतःकडे ठेवला आणि अगदी शेवटच्या टप्प्यामध्ये हेमंत गोडसे यांना उमेदवारी देण्यात आली. त्यामुळे काय झालं तर छगन भुजबळांनी आधीच आपलं नाव जाहीर केलं जात नाही, उमेदवाराचं नाव जाहीर केलं जात नाही असं सांगत माघार घेतली होती. त्यानंतर माणिकराव कोकाटे यांचं देखील नाव चर्चेत आलं होतं, पण शेवटी हेमंत गोडसेंचंच नाव जाहीर झाल्यानं माणिकराव कोकाटे, छगन भुजबळ हे नाराज असल्याचं पाहायला मिळालं. शिवाय हेमंत गोडसे यांना उमेदवारी दिली जाऊ नये असा सांगणारा एक वर्ग देखील महायुतीमध्ये होता. प्रचारामध्ये, सभेमध्ये या नाराज कार्यकर्त्यांचा किंवा प्रमुख नेत्यांची अनुपस्थिती पाहायला मिळते. त्यामुळे स्वतः देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे या नाशिकच्या वाऱ्या करताना पाहायला मिळते. ते स्वतः कार्यकर्त्यांशी बोलतायत आणि हेमंत गोडसेंसाठी मोठ्या प्रमाणात मोठ्या स्तरावर प्रयत्न करताना दिसते. त्यामुळे महायुतीची दमछाक होते नाशिक, दिंडोरी आणि धुळे या तीनही लोकसभा मतदारसंघात. आपला हा बालेकिल्ला शाबूत ठेवण्यासाठी भाजपला, महायुतीला प्रयत्न करावे लागत आहेत आणि त्यामुळेच आता हे इथले जे स्टार प्रचारक आहेत ते अगदी जोराने काम करताना दिसत आहेत. मात्र आता हा त्यांचा प्रचार, त्यांचे इतके प्रयत्न, त्यांची होणारी दमछाक किती कामी येईल, किती यश मिळेल हे सगळं आता निकाल आल्यानंतर आणि निवडणूक पार पडल्यानंतरच समोर येईल. दरम्यान तुम्हाला काय वाटते, हे जे मतदारसंघ आहेत ते भाजपला आणि महायुतीला राखण्यास यश मिळेल का? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि हो, अजून जर तुम्ही कसमादे अपडेटला सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून करा.